बीडमध्ये अनेक गड आहेत. bhagwangad, गहिनीनाथगड, नारायणगड, gopinathgad. आता यातला gopinathgad हा पंकजा मुंडेंच्या राजकीय घडामोडींचे केंद्र ठरतो, तर bhagwangad हा एकंदरीतच बीड जिल्ह्याच्या राजकारणाचं केंद्र ठरतोय. आता यात भर पडलीय ती नारायणगडाची. अलीकडेच भगवानगडचे महंत namdev shastri यांनी धनंजय मुंडेंना निर्दोष असल्याचं सांगत पाठिंबा दिल्यानंतर वाद निर्माण झाला. संतोष देशमुखांचे बंधू dhananjay deshmukh यांनी भगवानगडावर जाऊन महंत नामदेव शास्त्रींची भेट घेतली. दरम्यान bhagwangad आणि namdev shastri यांचीच चर्चा सगळीकडे सुरू होत्या, तोच आता यात नारायणगडाच्या महंतांनी उडी घेतली. dhananjay deshmukh आणि नारायणगडावरच्या मठाधिपती महंत हरिभक्तपरायण शिवाजी महाराज यांच्या भेटीची बातमी आली. आतापर्यंत bhagwangad चर्चेत होता, आता बीडच्या राजकीय घडामोडींचे केंद्र म्हणून नारायणगडाची चर्चा सुरू होईल. पण हा narayangad कुठे आहे? हे महंत शिवाजी महाराज कोण आहेत? त्यांचं मनोज जरांगे ते आता dhananjay deshmukh यांच्याशी काय कनेक्शन आहे? santosh deshmukh प्रकरणात नारायणगडाची भूमिका काय आहे ते पाहूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहत आहात lagavbatti. भगवानगडचे महंत namdev shastri यांनी धनंजय मुंडेंना निर्दोष असल्याचं सांगत पाठिंबा दिल्यानंतर dhananjay deshmukh यांनी भगवानगडावर जाऊन महंत नामदेव शास्त्रींची भेट घेतली. त्यांनी bhagwangad हे देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी असल्याचं जाहीर केल्यानंतर आता namdev शास्त्रीनंतर मस्साजोग प्रकरणात नारायणगडचे महंत यांची एंट्री होणार आहे. काही दिवसांपूर्वी देशमुख कुटुंबियांनी नारायणगडावर जाऊन दर्शन घेतलं, मात्र काही नियोजित कार्यक्रमांमुळे महंत शिवाजी महाराजांची भेट काही झाली नाही. परंतु 4 फेब्रुवारी रोजी नारायणगडचे महंत शिवाजी महाराज यांनी देशमुख कुटुंबियांची मस्साजोग गावात जाऊन सांत्वनपर भेट घेतल्याची बातमी समोर आली. आता जाणून घेऊयात या सगळ्या चर्चेच्या केंद्रस्थानी असलेल्या narayangad आणि या गडाच्या महंत शिवाजी महाराजांबद्दल. बीड जिल्ह्यातल्या narayangad इथल्या नगद नारायण हे सर्वच समाजातल्या भाविकांचं श्रद्धास्थान आहे. narayangad डोंगराच्या माथ्यावर बसलेली धाकटी पंढरी म्हणून नारायणगडला मानलं जातं. नारायणगडाला 300 वर्षांपूर्वीचा इतिहास आहे. या गडाचे पहिले महंत नगद नारायण महाराजांनी पांडुरंग रुक्मिणीची प्राणप्रतिष्ठा केली होती. गडाची स्थापना करून 19 वर्ष समाज प्रबोधनाचं कार्य केलं आणि 1734 मध्ये त्यांनी आपला देह या गडावर ठेवला. नगद नारायण महाराजांनंतर गुरुपरंपरेनुसार पुढील महंत गडाच्या गादीवर बसत गेले. त्यातील या गडाचे सातवे महंत श्री महादेव महाराजांना संन्यासाच्या परंपरेनुसार समाधी देण्यात आली आणि त्यांचे शिष्य आठवे महंत म्हणजेच हरिभक्त परायण मठाधिपती शिवाजी महाराज आहेत. आता शिवाजी महाराजच हे या गडाचे उत्तराधिकारी म्हणून काम पाहतात. महंत शिवाजी महाराज हे बीड जिल्ह्यातले गेवराई तालुक्याचे आहेत. गेवराई तालुक्यातल्या मादळमोहीमधल्या तुकाराम महाराज संस्थानचे काम शिवाजी महाराज बघायचे, पण 2011 पासून शिवाजी महाराज हे नारायणगडाचे प्रमुख बनले. अत्यंत साधी राहणी असणाऱ्या शिवाजी महाराज हे मागच्या 14 वर्षांपासून नारायणगडाचे उत्तराधिकारी आहेत. बीड जिल्ह्यातल्या अनेक राजकीय घडामोडींचं केंद्र म्हणून नारायणगडाकडे आज पाहिलं जातं, कारण नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांनी मराठा आरक्षणाच्या लढ्यात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. म्हणूनच या गडावर बहुसंख्य विविध जाती धर्माचे भाविक एकत्र येतात. मात्र मराठा समाजाकडून गडाला अधिक महत्त्व आहे. मराठा समाजातील भाविक मोठ्या प्रमाणावर या गडावर येतात. भगवानगडाप्रमाणेच नारायणगडाची देखील बीड जिल्ह्याच्या राजकीय घडामोडीमध्ये कायमच चर्चा होत असते. त्यामुळेच मनोज जरांगे पाटील यांनीही त्यांच्या आंदोलनाची सुरुवात याच गडाचं दर्शन घेऊन केली होती. मनोज जरांगे पाटील महंत शिवाजी महाराजांना खूप मानतात, त्यांचा शब्दही ते खाली पडू देत नाहीत असं सांगितलं जातं. जरांगेंच्या अनेक उपोषणात शिवाजी महाराज यांनी मध्यस्थी केली होती, तर काही उपोषणाच्या दरम्यान शिवाजी महाराजांच्याच हस्ते पाणी पिऊन जरांगेंनी उपोषण सोडलं होतं. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या आजवरच्या लढ्यामध्ये महंत शिवाजी महाराज यांची मोठी भूमिका राहिलेली आहे. याचाच एक भाग म्हणजे याच नारायणगडावर मनोज जरांगे पाटील यांनी भव्य दसरा मेळावा सुद्धा घेतला होता. तसं तर राज्यात शिवसेनेचा दसरा मेळावा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा दसरा मेळावा आणि दिवंगत gopinath munde यांचा दसरा मेळावा हे तीन मेळावे दरवर्षी गाजतात. पण यंदा मात्र तुम्हाला आठवत असेल तर बीडमध्ये एकीकडे पंकजा मुंडेंचा दसरा मेळावा सुरू होता आणि तिकडे जरांगे पाटलांचा याच नारायणगडावरती दसरा मेळावा चालू होता, ज्याची चर्चा सर्वाधिक होती. 900 एकरावर लाखोंच्या संख्येने मराठा बांधव नारायणगडावर दाखल झाले होते. 500 क्विंटल बुंदीचा महाप्रसाद त्यावेळी वाटण्यात आला होता. रेकॉर्ड ब्रेक गर्दी या नारायणगडावरल्या दसरा मेळाव्यात सुद्धा झाली होती. माजी आमदार सुनील धांडे यांनी नारायणगडावर दसरा मेळावा सुरू केला होता, मात्र त्यानंतर त्यात खंड पडला. दिवंगत vinayak mete यांनी पुढे या दसरा मेळाव्याची परंपरा कायम ठेवली होती, पण मेटे यांच्या निधनानंतर हा दसरा मेळावा बंद झाला होता. पण पुन्हा जरांगे पाटलांनी भव्य दिव्य असं दसरा मेळावा करून दाखवला होता आणि आता त्यांना पाठबळ होतं ते नारायणगडाचे महंत शिवाजी महाराज यांचं. आता santosh deshmukh हत्या प्रकरणात देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी असल्याची भूमिका महंत हरिभक्तपरायण शिवाजी महाराज यांनी घेतली. तुम्हाला narayangad आणि महंत हरिभक्तपरायण शिवाजी महाराज यांच्या भूमिकेविषयी काय वाटतंय कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.